पापड, कांदा, लिंबू सर्व कसं तवा पुलाव सोबत आपल्याला बाहेर भेटतं तसेच दही, लिंबू पिळून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता काय सुंदर तवा पुलाव आपला तयार आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तवा पुलाव. अगदी हॉटेल किंवा ठेल्यावर मिळतो तसाच, लहानांपासून मोठ्यांना आवडेल असा हा तवा पुलाव आपण घरच्या घरी बनवणार आहोत. तवा पुलावसाठी जे साहित्य वापरलं जातं तेच पावभाजीमध्ये वापरलं जातं. फरक इतकाच आहे की तिथे पाव असतो आणि इथे आपल्याला तांदूळ लागणार आहे. आणि मिक्स व्हेजसाठी सुद्धा ह्याच भाज्या वापरल्या जातात. मुलं जे भाज्या खायला नाटकं करतात तर हे तवा पुलावमध्ये ते आवडीने खातील. चला तर मग सुरुवात करूया तवा पुलाव बनवायला. तवा पुलाव बनवण्यासाठी येथे मी पुलाव बनवण्यासाठी किंवा बिर्याणी बनवण्यासाठी जो तांदूळ मिळतो तो घेतलेला आहे. बासमती तांदूळ आहे. तसे बासमती तांदूळाचे खूप प्रकार आहेत. हा तांदूळ मी 1.5 कप घेतलेला आहे. वजनानुसार तो 250 ग्रॅम आहे आणि 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि 20 मिनिटे हा भिजत ठेवलेला होता. तुम्ही येथे मोकळा होणारा कोणताही तांदूळ येथे घेऊ शकता. मेजरमेंट कपानुसार येथे मी 1.5 कप तांदूळ घेतलेला होता, तर येथे 3 कप पाणी घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकून घ्यायचे चवीनुसार मीठ, तसेच थोडं तेल टाकून घ्यायचे. तुम्ही तूप देखील वापरू शकता. याने तांदूळ मोकळा होईल, मोकळा शिजेल. तेल टाकून घेऊया. पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकून घ्यायचा आहे.
चांगला मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही कुकरमध्ये देखील हा तांदूळ शिजवून घेऊ शकता. झाकण ठेवूया. फक्त आपल्याला जास्त ओव्हरकुक नाही करायचा आहे. आपला भात व्यवस्थित शिजलेला आहे, म्हणजेच पुलावसाठी लागणारा भात. चेक करूया. हे बघा किती मोकळा झाला आहे. गॅसची फ्लेम बंद करून पुन्हा झाकण ठेवून घेऊया. आपला पुलावसाठी लागणारा भात शिजून तयार आहे. आता पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या तुम्ही बघू शकता. येथे मी बटाटा कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे. फ्लावरचे तुरे घेतलेले आहेत, गाजर घेतलेला आहे, मटार घेतलेली आहे, फ्रेंच बीन्स म्हणजेच फरसबी घेतलेली आहे आणि सिमला मिरची पण कट करून घेतलेली आहे. टोमॅटो एक कट केलेला आहे आणि 2 बारीक चिरलेले कांदे. पुलावसाठी लागणाऱ्या भाज्या शिजवून घेणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा परतवून झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला बटर टाकून घ्यायचे, तसेच 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले एकत्र क्रश करून घेतले ते पण टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित परतवून पण घ्यायचे, लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. बटरमुळे या भाज्यांची टेस्ट खूपच भन्नाट येईल, त्यामुळे येथे मी बटर वापरलेला आहे. तुम्ही येथे तूप देखील वापरू शकता. सर्व व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे हिंग, हळद पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचे पावभाजी मसाला तो टाकून घ्यायचा आहे. सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरलेला टाकून घ्यायचा आहे, तसेच फ्लावर टाकून घ्यायचा आहे.
बटाटा टाकून घ्यायचा आहे. बटाटा आणि फ्लावर शिजण्यास वेळ लागतो म्हणून ते अगोदर आपल्याला शिजवून घ्यायचे. चवीनुसार थोडं मीठ टाकून घ्यायचंय. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. भाज्या शिजण्यासाठी थोडं पाणी टाकून घ्यायचंय आणि झाकण ठेवून आपल्याला ह्या भाज्या थोडा वेळ शिजवून घ्यायच्या आहेत. 5 मिनिटं झालेले, तुम्ही बघू शकता इथे भाज्या काय छान दिसत आहेत. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचंय गाजर आणि फ्रेंच बीन्स, तसेच वाटाणा मटार टाकून घ्यायची. सिमला मिर्च लवकर शिजते त्यामुळे ते आपण नंतर टाकणार आहोत. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. भाज्या काय सुंदर दिसतायत, कलरफुल. भाज्या व्यवस्थित मिक्स करून झालेल्या आहे. पुन्हा झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायचे. हवं तर तुम्ही ह्या भाज्या कुकरला शिजवून घेऊ शकता. आपल्या भाज्या जवळपास शिजत आलेल्या आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता यामध्ये आपल्याला कट केलेली सिमला मिरची टाकून घ्यायची. सिमला मिरची लवकर शिजते म्हणून ती उशिरा टाकली. पुन्हा एक 3-4 मिनिटं आपल्याला हे झाकून शिजवून घ्यायचे. भाज्या खूपच छान दिसतायत. अगदी यातील काही भाजी तुम्ही पोळीसोबत खायला देखील काढून घेऊ शकता. झाकण ठेवूया. आपल्या भाज्या व्यवस्थित शिजून झालेल्या आहे आणि तुम्ही इथे बघू शकता काय सुंदर दिसतायत. गॅसची फ्लेम करूया ऑफ. तुम्ही इथे बघू शकता भात मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता किती मोकळा आहे. एका कढईमध्ये, मोठ्या कढईमध्ये थोडं बटर टाकून घ्यायचे.
शिजवलेला भात टाकून घ्यायचा आहे. व्यवस्थित मिक्स होण्यासाठी येथे मी थोडा भात टाकून घेतलाय. त्यानंतर भाज्या टाकून घ्यायच्या आहे. भाज्यांची एक लेअर देऊन घ्यायची, जसं आपण बिर्याणीला देतो तशी. त्यानंतर पुन्हा भात टाकून घ्यायचा आहे. पुन्हा भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. थोडे बटरचे क्यूब टाकून घ्यायचे. ही सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे अगदी हलक्या हाताने. वाव, खूपच छान दिसतोय राईस, म्हणजेच आपला पुलाव. ती मोकळा मोकळा आहे ना. गरमागरम तवा पुलाव तर तयार आहे. गार्निश करूया लिंबू, कोथिंबीर आणि कांदा पातीने. लिंबू पिळून घेऊया, बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच कांदा पात टाकून घेऊया. मिक्स करून घेऊया. वाव, वाटतो ना हॉटेलमध्ये मिळतो तसाच, अगदी मोकळा सुटसुटीत झालेला आहे. तर तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. रोज वरण भात आमटी हे सगळं करण्याचा कंटाळा येतो, तर चेंज म्हणून तुम्ही नक्कीच बनवू शकता. मुलांपासून सर्वांनाच नक्कीच हा तवा पुलाव आवडेल. आपला गरमागरम तवा पुलाव तर तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढूया. गॅसची फ्लेम करूया ऑफ.
तुम्ही इथे बघू शकता काय छान दिसतोय, तसंच चवीला देखील भन्नाट आहे. अगदी आपल्याला बाहेर मिळतो तसाच. आपला गरमागरम तवा पुलाव हॉटेल किंवा ठेल्यावर मिळतो अगदी तसाच तयार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला म्हणजेच ह्या रेसिपीला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.